एवढंच ड्रेस दिसायला खाली गेलं नाही ना?
हात ना रिप्ले यात नाही इकडं.
खाली गेलं नाही ना?
गेली.
कसं बरं?
हं? समुद्रात गेला गेला. समुद्रातल्या पात्रात आंघोळ करायला बघ.
खारा ठीक.
वर्षात नाही एकदा. सगळं नाही, शरीरातले सगळं ते हे. मला वर्षात नाही एकदा तर करा.
केलंय आम्ही खारा ठीक आहे. गणपतीपुळेला आपण पोरं कधी गेलेच नाही, गेले नाही नाच नाही तू? जाऊया पोरांना घेऊन. राजश्री ताई नमस्कार नमस्कार.
तुझे पैसे यायला चालू झाले की जाऊ. पहिल्या पगाराला जाऊ.
माझा युट्यूबचा पगार मिळणार सीमा अक्का, कधी मिळायचा?
ते तुला माहित. मी येते का बघ गांडी होते ती.
देते ते युट्यूबचा पगार. Like done, thank you.
बावड्या.
भाऊजी नमस्कार.
झोपा.
भाऊजी म्हणतात झोपा. युट्यूबचा पगार कधी येणार, कधी फिरायला जाणार बाई? सीमाताई कधी यायचं ग युट्यूबचा पगार?
दोन मुलं होते.
हा.
भावड्याची फॅमिली तोपर्यंत त्याला घेऊन जावा.
बावड्याची फॅमिली का सीमाताईची फॅमिली येते? पहिला सीमाताईची फॅमिली, मग भावड्याची फॅमिली. राजेश ताई पगार मिळणार पण आपल्याला चष्मा लागल्यावर मिळणार. मला तर ऑलरेडी लागलाय बाई चष्मा. मला ऑलरेडी लागलाय चष्मा, त्यामुळं मला काही चष्मा लागायची वाट बघू नको सीमाक्का. हा पगार मिळूस पण मला वाटतंय आपण जाईन आणि पोरांना पगार मिळेल असं होईल. हाय राम, कैसे दिन आ गए. आपल्या ना व्ह्यूजला व्ह्यूज नाही येत व्ह्यूज, त्यामुळं पगार लवकर मिळत नाही. मग तुम्हाला माझ्या आधी पगार मिळेल, टेन्शन घेऊ नका. <laughs> म्हणजे तुझ्या अगोदर मला चष्मा लागलाय म्हणून का? बघितलीस का? मला चष्मा लागला म्हणून मला पगार लवकर.
तू पण चष्मा घाल म्हणजे तुला बी पगार लवकर भेटेल.
त्याला अजून चष्मा लागायचा ना, तेच म्हणते.
लाव कुठला तर 80 रुपयाचा आणून लाव.
कुठला तर लाव म्हणा, 80 रुपयाचा आणून लाव सीमाताई, बघू पगार मिळतो का.
झोपली नाहीस का अजून? जेवलीस का? सीमा बाई, जेवलीस का? सीमा, लाईव्ह नाही घेतलीस तोच? लाईव्ह लिया नहीं आपने आज? क्यों लिया नहीं? जेवली का ग बाई सीमा का तू? गेली बाप्पा, कुठं गायब झाली? गेली गेली. साहिल दादा, हाय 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 हाय. लाईक करा सर्वांनी. साहिल भैया, जेवण झालं का? आई गं. चलो, ऊपर क्या देख रहे हो? आता मेला आणि नातू झाला, आजा मेला आणि नातू झाला असं होणार आहे. आपण गेल्यावर आपल्या पोरांना पगार मिळणार. <laughs> आजा मेला आणि नातू झाला असं होणार आता. एक एक काय म्हणे आहेत ना हिच्याकड, सीमाबाईकड. असंच होणार सीमा बहुतेक. कुठं तर कामाला गेलेलं कुठं तर कामाला जाऊन पगार कमवलेला परवडते बघ. युट्यूबचा पगार काय लवकर येत नाही. विद्याताई ना, विद्याताईचा पगार येणार वाटते, ईमेल आलता तिला. Thank you, thank you Dhananjay बा, धनंजय दादा, thank you. कुठून आहात? न्यू असेल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. साहिल भैया, हाय.
अजिंक्यनं हॉटेल बंद केली.
हॉटेल बंद केलं?
दुसरे लेडीज कोणतर घातलं. क्वालिटीमध्ये क्वालिटी करते.
अजिंक्य पण छान करत होता.
अजिंक्यनं क्लास काढलं स्वतःच.
कसला?
बिर्याणी हाऊस, बिर्याणी तयार करून द्यायची. अजिंक्य.
बिर्याणी तयार करून द्यायचा क्लास मी पहिल्यांदाच ऐकला बाबा.
क्लास चालू आहे त्याचे, शिकवतोय तो.
शेफचं काय? जेवण कसं बनवायचं?
जेवण झालं का? हो साहिल दादा, तुझं झालं का जेवण? पुष्पराज मॅडम जी नमस्कार.
हम्म.
नमस्कार जी. पाऊस आहे का तिकडे? नाही ना हो. ये अनिकेत ह्याच भोंगळेच पोरग आहे नाही?
अजिंक्य.
इकडं अजिंक्य हा क्लास गेला ना.
काय झालं अजिंक्य उभारलं?
कॅमेरा बंद केला आहे का? हा. चला मग जाऊ आपण कामाला कुठेतरी. कुठं कोण घेणार आहे सीमा आपल्याला? कुठं क्लास चालू केलं?
कोल्हापूर.
कोल्हापूरला?
कोल्हापुरात पण त्याचा हे आहे क्लास, सांगलीत आहे.
नाश्ता सेंटर बिझनेस ट्रेनिंग. ट्रेनिंग घ्या, एक्सपर्ट व्हा, बिझनेस सुरू करा. गुळाचा चहा, कॉफी, पोहे, शिरा, उपीट, वडापाव, सांबार, मिसळपाव, इडली, डोसा. बिर्याणी नाही टाकला वाटतं. कळंबा रोडला.
हं?
कळंबा रोडला. भाऊजी, जेवण झालं का? कुपवाडा MIDC मध्ये असेल ना जॉब? आहेत आहेत, तिथंच जातो आता. युट्यूब बंद. कुपवाड MIDC ला जाऊया सीमा अक्का दोघे आपण कामाला. जाऊ दे तिकडं आहे की नाही सीमाबाई? कोल्हापूरमध्ये सगळं माहिती आहे का? थोडं माहिती आहे बाबा, सांगली, कोल्हापूर. आह. पुष्पराज, हम महाराष्ट्र से हैं, आप किधर से हो पुष्पराज भैया? कर्नाटक, कर्नाटक, कर्नाटक नाव कसं काय पडलं असेल बरं? जेवण काय होतं आज? आज भेंडी मसाला होता मस्तपैकी. गायकवाड स्टेटस बघितलं का? हं?
कोण अरुण गायकवाड?
जयवंत गायकवाड.
स्पेशल काय बनवून नाही का? कशाला बनवायचं?
चांगलं आहे की.
हो.
कधी एन्जॉय करायला मिळतोय त्यासनी तर. पैसे मिळायला लागले तर करते.
नाही, एन्जॉय कुठे केलं ती?
वहिनी पण नाही.
ते ह्यो आलता बँकेतला माणूस, मला फोन लावत होता. साहेब फोन उचल ना आणि बघा जरा मी. कोपड MIDCला नको, आपण कोणाची तरी मेळ राखायला जाऊया. माझी थोडी आहेत, अजून थोडी घेऊया आपण दोघी मिळून.
मीटिंग होती ना मम्मी?
वय मामा गेलता की.
मग काय झालं?
वकील केला की. तुम्ही आता साठी thank you. दुपारी कामावर असल्यामुळे लाईव्हला येता येत नाही.
कसला वकील आहे? चांगला आहे नव्हता?
हो का साहिल दादा? धन्यवाद. आ
चांगला आहे ना तो?
वकील केलाय. वकीलचं म्हणणं नेमकं हे जागा कोणाची आहे, नगरपालिकेची आहे का शाळेची आहे?
शाळेचीच आहे. हम्म.
नेमकं तुम्हाला कोण उठा म्हणा लागले? शाळा उठा म्हणाले का नगरपालिका उठा म्हणा लागले? नेमकं त्रास कोणाकडून आहे, नेमकं प्रॉब्लेम काय आहे, हे सगळं मुळाशी जाऊन विचारायला बघायला पाहिजे ना म्हटलं.
मग
तिथनं सुरुवात. साही दादा नमस्कार.
अगं त्याला त्या वकिलाला कशाला घेतलंय?
सीमा सीमा कुठल्या वकिलाला?
त्या वकिलाला.
कुठल्या त्या?
आता ठरवलंय ते.
मग कुठल्या घ्यायचं?
ठरलं तर मग म्हणलं अर्जुनला घ्यायचं नाही चांगला
ठरलं तर मग अर्जुन मधला फील आहे बाई त्याची.
आहे ना पप्पा? चांगली केस लढतोय तो.
सीमा सीमा नाव आहे साहिल दादा, सीमा.
आणि ते तन्वीला घ्यायचं.
तन्वी.
आणि तो शिरक्याला घ्यायचं. अण्णा.
तन्वी आणि ह्यांचा पप्पांचा दुकानचा मालक एक आहे ते. माझं नाव सीमा आहे.
हम्म.
हा, सीमा ताई नमस्कार.
सीमा सीमा.
सीमा तोडकर आहे, Seema Todkar. Seema Todkar. Hi hello, how are you Seema? नमस्कार सीमा ताई म्हण रे, मोठी ती साहिल दादा. ग. काय तरच लिहित का?
अरे वारलं.
हम्म.
शंकर थोरात.
तुम्हीच भावा पूर्ण 100 दिला ना खाली.
हो, मी आत्ता
अजून बघणार आहे वाटतं. जॉब का बरं बघत आहे? युट्यूबचा पैसा कधी मिळायचा मग साहिल दादा? मैडम जी महाराष्ट्र में से हूँ. आप कहाँ महाराष्ट्र में हैं पुष्पराज भैया? साई दादा चॅनलला भेट द्या. साहिल दादा, सीमा संघर्ष जीवनाचं त्यांचं चॅनल आहे.
थांब, तुला ब्लू देतो. ब्लू दिला बघ. सीमाताईंना सबस्क्राईब कर. पुणे, अरे वा, पुणेत आहात, पुणेवाले आहात, मग मराठी बोला ना पुष्पराज दादा. साही ल कुठं सोडलीस ग सीमा? साही दादा, साहिल नाव आहे त्याचं. साहिल ल कुठं सोडलीस? फिरायला सोडलीस का काय त्याला? पुणे तिथे काय होणे. वा वा. बावड्या, जरा आवाज कमी कर की. मुझे मराठी नहीं आती. क्यों? आप पुणे में रहते हो ना, बहुत सारा सब लोग मराठी बोलते ना. सीमाताई संघर्ष जीवनाचा हेच चॅनेल आहे माझं. पाठवले पण. हाय ताई, हाय. लिंक व्लॉग 5 स्टार, वाह, क्या नाम है. तुम किधर से हो मैडम? हम महाराष्ट्र सांगली जिला से हैं. लिंक नाम क्या है आपका? नाव काय आहे तुमचं लिंक दादा? 5 स्टार दादा आहात का ताई? पुष्पराज भैया, आप पुणे से हो तो आपको मराठी नहीं आती?
श्रद्धांजली.
चॅनल को लाईक कर दीजिए, सबस्क्राईब कर दीजिए. मी तुमच्या लाईव्हला नाही नाही केलं. काय नाही केलं? लाईक काय केलं लाईव्हला? काय नाही केलं? मेरा फुटवेयर का शॉप है पुष्पराज भैया, फुटवेयर का. लिंक ताई आहात का दादा आहात? साहिल दादाला ब्ल्यू दिलं, साहिल दादा गायबच. बाई, लिंक काय बोलणच झाले.
पुष्पराज दादा, वॉच टाइम कितना हो गया? अभी तो नया चैनल ओपन किया है पुष्पराज दादा. वो मेरा दूसरा चैनल है, उसको वॉच टाइम हो के अभी पेमेंट चालू है. मुझे ब्लू देना आप. किसके क्यों पुष्पराज भैया, आपको ब्लू क्यों चाहिए? लसणाचा म्हणून पाठीमागे राहिला. <laughs> स्नेहल, साहिल लिहिलाय. साहिल ल कुठे गेला म्हणताना काय म्हणत्या, ल लसणाचा आहे म्हणून माग राहिला. <laughs> बाई, एवढ्यात ना पण हिला कॉमेडी सुचत्या बघ. जय दादा हाय. मला नको, टायपिंग करता नाही येत. अरे दाद्या, तुला सीमाताईंना सब करायला ब्लू दिले. दिगंबर दादा हाय. नमस्कार मावशी. जय हाय. कसं आहे? जेवण झालं का? सीमाताईला सबस्क्राईब केलास का साहिल दादा? जय नमस्कार मावशी. नमस्कार जय. जेवण झालं का? पुष्पराज दादा, आप नहीं दोगी क्या? आपको कोई गलत मैसेज नहीं? मैडम जी, नहीं नहीं, कोई नहीं करेगा. और बहुत अच्छी तरह से जानती हूँ, कोई गलत मैसेज करेगा तो उसको बराबर में देती हूँ, क्योंकि यूट्यूब में मैं नहीं नहीं, क्योंकि मेरा दूसरा चैनल भी है. हाय, कैसी हो? मैं अच्छी हूँ. नाही दादा.
पहिलं कसं असायचं ना दीदी, नवरा बायकोचं लय प्रेम असतं. नवरा जरी उशिरानं आला.
बोला पुढचं.
आत्ताच्या बायका कशा आहेत? जात जात.
आत्ताच्या बायकांना कळालंय, नवरं बाहेर असतात, बायका घरात वाट बघत असतात. किती जरी उशीर झाला तर बायको वाट बघत बसते. हे नवरं बाहेर काय तर खाऊन येतात आणि भांडणं करतात आणि निवांत झोपतात. बायको ती उपाशीच मरते. त्यामुळे बायका हुशार झाल्यात आजकाल.
आजकाल कसं झालंय पप्पा, मुळात मुळात बायका आता घरीच, बायको बाहेर, नवरा बाहेर, दोघं बी बाहेरच
प्रेम गेलं.
काय जेवण केले ताई?
असतात.
झालं, भेंडी चपाती खाल्ली बाबा आज.
प्रेम राहिलं.
प्रेम राहिलं नाही.
अरे बापरे, मोबाईल लई गरम झाला. एवढं गरम झालं.